हाय गाईज, मी तुमचा Amit kamble. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी आज चाललेलो आहे ब्लॉग बनवायला. तुम्ही बघा, आजचा ब्लॉग आपला थोडा वेगळाच असणार आहे. तुम्हाला वाटलं पण नाही की आज मी काय बनवतोय काय नाही. तुम्हाला थोडं आजच्या व्हिडिओमध्ये वेगळं पण दिसेल. मी थोड्या वेळाने जाणार आहे स्वामी समर्थांच्या मंदिराकडे, तर तुम्हाला समजेल तिथं गेल्यानंतर की मी अरे अरे ह्याने काहीतरी नवीन असं वेगळं दाखवलं आहे, जे तुम्ही लहानपणापासून बघितलं होतं. तर तुम्हाला कधी वाटलं नव्हतं की आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल किंवा असं काहीतरी समजेल तुम्हाला की यार आपण इथपर्यंत कधी पोचलोच नाही. तर चला बघूया, आपण भेटू तिथे गेल्यानंतर. जाता जाता मित्रांनो गावाकडे एक नजर टाकूया. मी आलेलो आहे कॅनलवरती आणि कॅनलकडून दिवस मावळत आहे. बघा तुम्ही त्या बाजूला गाडी आलेली आहे आताच, मोठी कंटेनर. किती छान असं वातावरण झालेलं आहे. बघा आम्ही निघालो आता. मित्रांनो बघू शकता आम्ही किती जण चाललोय आमच्या शोध मोहीममध्ये. चौघ पाच जण आम्ही थांबलेलो आहे. इतकी लोक आपल्या सोबत आजच्या व्हिडिओमध्ये जोडलेले आहेत, पण काय आता जी आपल्याला टार्गेट पूर्ण करायचं तिथपर्यंत मी पोहोचा नाही. तिकडं नाही जायचंय बाळा, गेला तिथे. तर मित्रांनो सांगितल्याप्रमाणे मी आलो इथं ग्राउंडवरती. आज जरा अनोखाच कार्यक्रम आहे आजच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा थोडं सापडेल. शोध मोहीम चालूच आहे जरा. मित्रांनो बराच वेळ आम्ही शोध मोहीम चालू ठेवलेली, पण आम्हाला काय ते सापडत नाही. बहुतांश आम्हाला आता माघारी जायची वेळ आलेली आहे असं वाटतंय. दिसलं तर ठीक आहे, तोपर्यंत मी बघतो काय गावतंय का, नाहीतर मग हे बघा तुम्ही गावाच्या बाहेर आलेलो आहे मी. जे मला पाहिजे ते सापडत नाही सध्या तर. मित्रांनो मी काय शोधत असेल तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत राहिलेला भाग मी आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि मी इथून निघतो आता घरी.